अनेक वर्षांच्या तपश्चर्येनंतर आज अखेर अयोध्येत प्रभू श्रीरामांची Pranpratishtha केली जाणार आहे. प्रभू श्रीरामांचे स्वागत करण्यासाठी Ayodhya नगरी फुलांनी आणि विद्युत रोषणाईने सजवण्यात आली आहे. या सोहळ्यासाठी प्रत्येक रामभक्त आतुर आहे. संपूर्ण देशवासियांच्या स्वप्नातले भव्य Ram mandir अयोध्येत साकारण्यात आले आहे. अयोध्येत Pranpratishtha झाल्यानंतर खास दीपोत्सवही साजरा केला जाणार आहे. Ayodhya नगरी लक्ष लक्ष दिव्यांनी उजळून निघणार आहे. अयोध्येमध्ये 10 लाख दिवे लावण्याची तयारी सध्या सुरू आहे. Pranpratishtha सोहळा पूर्ण झाल्यानंतर 22 जानेवारीला संध्याकाळी 10 लाख दिव्यांनी Ayodhya नगरी उजळून निघणार आहे. शरयू नदीच्या काठावर मातीपासून बनवलेल्या दिव्यांनी संपूर्ण Ayodhya नगरी उजळून निघणार आहे. अयोध्येतील घर, दुकाने, आस्थापने आणि पौराणिक स्थळांवर रामज्योती प्रज्वलित करण्यात येणार आहेत. या सोहळ्यासाठी अयोध्येत 7140 निमंत्रक हजेरी लावणार आहेत. तसेच 112 परदेशी पाहुणे येणार आहेत. रामनगरी अयोध्येत 150 चार्टर्ड विमानं उतरणार आहेत. या मोठ्या घडामोडीमुळे Ayodhya नगरीला छावणीचे रूप आले आहे. अयोध्येत कडक बंदोबस्त लावण्यात आला असून संपूर्ण शहरात ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जाणार आहे. शिवाय अयोध्येत येणाऱ्या पाहुण्यांना Ram mandir ट्रस्टतर्फे भेटवस्तू दिली जाणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.